भाई नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या प्रश्नांवर शासनाने योग्य दखल घेतली का, यावरती काय सांगाल?
मी प्रथमतः महाराष्ट्र शासन, मंत्रालय, महसूल विभाग, मुख्यमंत्री विभाग, उपमुख्यमंत्री विभाग यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करेन, कारण मी गेले 5 वर्ष 20/2/2020पासून माझ्या पेसा आदिवासी कार्यक्षेत्रातील पिंपळगाव घोडे मौजे पोखरकरवाडी येथील एकूण 5 अतिक्रमित रस्त्यांसंदर्भात कायदेशीर लढा देत असताना मला महसूल विभागाने 22 मे 2025 रोजी खरा न्याय दिलेला आहे. सध्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी एक शासन आदेश काढला आणि त्या आदेशात स्पष्ट म्हटले की शेतशिवार रस्ते, पाणंद रस्ते हे लमसम 12 फुटाचे अधिकृत केलेले आहे. याबद्दल मी सर्व मंत्री महोदयांचे मनपूर्वक आभार व्यक्त करेन.
आज रस्त्यांची काय परिस्थिती आहे?
आज माझ्या वाडीवस्तीतील रस्ते जर पाहिले तर अनिशाने 5 खाली निकाली निघालेले रस्ते आहेत. एक रस्ता पूर्वी आदरणीय या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माझं सर्वस्व दैवत, यांनी मुख्य श्री छत्रपती शिवाजी महाराज वेस ते ग्रामदैवत आई मुक्तादेवी चौक हा रस्ता मोकळा केलेला आहे. परंतु इतर 4 रस्ते आहेत. माझा डोमकाडा वस्ती रस्ता आहे, डोबी वस्ती रस्ता आहे आणि विशेषतः दसक्रिया घाट रस्ता आहे आणि माता कर्जुदेवी रस्ता आहे. ह्या चारही रस्त्यांची अवस्था आज रोजी बिकट आहे आणि एकदम अतिक्रमित मुख्य प्रवेशद्वारापाशी झालेली आहे. मी सातत्याने प्रयत्नशील आहे, परंतु अद्याप त्याला चालना भेटत नाही आणि ते खुले होताना दिसून येत नाही.
ग्रामपंचायतबाबत काय सांगाल?
ग्रामपंचायत मी इथून मागच्या न्यूज बाईटमध्ये सांगितलेलं आहे की ग्रामपंचायतच्या न सहकार्य मिळण्याबाबतमुळं आमचे रस्ते ते रखडलेले आहेत, कारण ते कुठल्याही प्रकारे सहकार्याची भूमिका दाखवत नाहीत. परंतु कालच प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेब स्पॉटवर येऊन गेले, त्यावेळेस त्यांनी सत्यता पाहिली की खरोखर या पेसा क्षेत्रातील आदिवासी ग्रामस्थांची, शेतकरी बांधवांची किती मोठ्या प्रमाणात कोंडी असेल, म्हणून प्रांतसाहेबांनी तहसीलदार साहेबांना तातडीने आदेश दिले की ताबडतोब हे रस्ते खुले करा. वरिष्ठ मंत्री महोदयांनी काय सांगितलं याच्या पलीकडं सध्याचे तहसीलदार आणि प्रांतसाहेब हे समंजसपणाने आणि खरोखर आता शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ठाम भूमिकेत आहेत हे मला स्पष्टपणे दिसून आलेलं आहे.
शासकीय अधिकारी यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
मी शासकीय अधिकारी आदरणीय या विभागाचे गोविंद शिंदेसाहेब प्रांत अधिकारी हे सुरुवातीपासून मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. माझ्या शेतकऱ्यांचे खूप प्रश्न समजून घेतलेत. या प्रश्नांपायी पिंपळगावमध्ये येऊन तहसीलदार आणि प्रांत साहेबांनी चर्चा केल्या, मिटिंगा घेतल्या, परंतु काही लगतदार शेतकरी यांनी आडमुठीपणाची भूमिका घेतली आणि ग्रामपंचायतचे मुख्य पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच हे त्यांना पाठीराखे असल्यामुळं आज आमचे रस्ते प्रामुख्याने खुले होताना दिसून येत नाही आहे. काल जो प्रकार घडून आला त्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांची आमची पूर्णपणे बदनामी करण्यात आली. वरिष्ठ अधिकाऱ्यांप्रमाणे खोटे रिपोर्ट केले जातात. मी हेच सांगेल की याबाबत आम्ही कायदेशीर लढा देऊच, परंतु आम्हाला रस्ते खुले होणं गरजेचं आहे. आणि मी याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या गावचे ग्रामपंचायतचे मुख्य जे पदाधिकारी आहे त्यांना मी हे सांगेल की रस्ते हे सर्वांचे आहे. दसक्रिया घाट असेल, डोबी वस्ती असेल, डोमकाड वस्ती असेल किंवा कर्जुमाता रस्ता असेल, हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा आहे. तुम्ही आमच्या गोरगरीब जनतेशी भावनेशी खेळू नका, आमच्या भावनेचा अंत पाहू नका. कारण तुमच्या आत्तापर्यंतच्या ज्या ज्या चर्चा झाल्यात तुम्ही अधिकाऱ्यांपर्यंत आणि विशेषतः वरिष्ठ मंत्री महोदयांपर्यंत जे जे बोललात त्याबाबत आम्ही निश्चित कायदेशीर कारवाई त्याच्यावर करणारच आहोत. कारण तुमचं बोलणं हे समाजाला विघातक आहे आणि समाज त्याच्यापासून मन कलुषित होतात, हे सांभाळा. कारण आपल्याला रस्ते खुले करायचे आहेत, त्यासाठी आपण सगळ्यांनी एका विचाराने रस्ते खुले केलं पाहिजे. माझी ही संबंधित अधिकाऱ्यांना विनंती राहील. आणि तहसीलदार साहेबांची भूमिका पूर्णपणे बदललेली दिसली मला कालच्या स्पॉट पाणीमध्ये. प्रांत साहेब होते, तहसीलदार साहेब होते, मी तर नव्हतो समक्ष, परंतु त्यांची भूमिका आज रोजी भले वरिष्ठ मंत्री महोदयांच्या फोनद्वारे किंवा इतर आदरणीय आमदार साहेब असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब असतील, यांच्या सातत्याने पाठपुराव्यामुळे, फॉलोअपमुळे आज रोजी आमचे रस्ते शासनाने जे परिपत्रक काढले, कलेक्टर साहेबांनी 15 जानेवारी 2025ला जे परिपत्रक काढले, त्याचप्रमाणे निशाणी 5 खाली जो आदेश आला आहे आणि आत्ता शासन निर्णय 25 मे 2025 रोजी महसूल मंत्री महोदयांनी काढलेला आहे, यानुसार आमचे रस्ते निश्चित खुले होतील आणि आम्हाला लमसम रुंदीचा 12 फूट रस्ता हा अधिकृतपणे मिळेल याबद्दल शंकाच नाही आहे.
तुमची पुढची भूमिका काय व जनतेला काय सांगाल?
आमची पुढची भूमिका हीच राहणार आहे की ग्रामपंचायत वेगळ्या दिशेने जाते, ग्रामस्थ पूर्णपणे वेगळ्या दिशेने आहेत. आज ग्रामस्थाने ग्रामपंचायतच्या बाबतीत वेगळी भूमिका घेतलेली आहे, कामकाजावर पूर्णपणे अविश्वास दाखवलेला आहे. आणि मी आवर्जून सांगेल की ग्रामपंचायतच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मागे 9 सदस्यांपैकी त्यांच्या मागे एकही सदस्य नाही. त्याच्यामध्ये काही सदस्य हे दिशाहीन आहे, त्यांना काहीच कल्पना नाही की काय चाललं आणि काय नाही. आणि प्रमुख जे सदस्य आहे तेच अंधाधुंदी कारभार करतात, जे काय आहे गावाला समाजाला वेठीस धरलं जाते हे होता कामा नये. कारण मी ग्रामपंचायतच्या एकूण भ्रष्ट आणि अनियमिततेच्या कारभाराबाबत वरिष्ठांपर्यंत मी तक्रारी दाखल केल्या गेले 1.5 वर्ष झालेत, परंतु मला त्याचा अहवाल अजून प्राप्त झालेला नाही. मी गावासाठी जलजीवन मिशन पाणीपुरवठ्यासाठी 3 गुंठे जागा माझ्या स्वतःच्या मालकीची दिली विहिरीला. कातकरी समाजाच्या दुर्बल घटकांना घरकुलांसाठी माझ्या मालकीची 5 गुंठे आणि आमच्या समाजाच्या मालकीची 5 गुंठे अशी 10 गुंठे जागा विनामोबदला दिली. आज समाजात आमचं योगदान आहे. मी तंटामुक्ती अध्यक्षपद भूषवत असताना 1.5 वर्षात मी 100 ते 125 जुने आणि नवीन फौजदारी दिवाणी स्वरूपाचे तंटे मिटवलेले आहेत. कुठल्याही 1 रुपयाचा लालूच न बाळगता मी तंटे मिटवले. मला समाजाची सेवा करण्याची आवड आहे, म्हणून मी ग्रामपंचायतला विशेष प्रमुख पदाधिकाऱ्यांना हीच विनंती करेल की रस्ते खुल्या करण्याबाबत आपण सहकार्याची भूमिका ठेवा, अधिकाऱ्यांच्या बरोबरीनं काम करा, अधिकाऱ्यांना अडचणीत आणू नका. कारण शेवटी अधिकारी ग्रामपंचायतीवर डिपेंड आहेत आणि डिपेंड असताना अधिकाऱ्यांपुढे प्रश्नचिन्ह पडतो की ग्रामपंचायतची भूमिका काय. मी वरिष्ठांना हेच विनंती केली की ग्रामपंचायती करत नाही आहे, तो अहवाल BDOला द्या, BDO तहसीलदारांना देतील, तहसीलदार प्रांतला देतील आणि त्या पद्धतीनं मला अहवाल प्राप्त झालेला आहे की तहसीलदारांनी अहवाल दिलेला आहे. त्यानुसार प्रांतसाहेब पूर्णपणे त्या प्रश्नावर गांभीर्याने घेऊन दखल घेऊन रस्त्यांची स्थळ पाहणी पुन्हा करून प्रश्न सोडवण्याच्या कायदेशीर प्रयत्नात आदरणीय गोविंद शिंदे साहेब आहेत, हे मी तुम्हाला आश्वासित सांगतो.
पंचायत समिती आंबेगाव कार्यालयाच्या बाहेर प्रवीण ढमढेरे म्हणून उपोषणाला बसलेले आहेत पिंपळगाव घोडेचे. त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत ग्रामपंचायतीवर. तर मग त्याबाबत आहे ना उपसरपंच त्यांच्याशी संपर्क केला, परंतु याबाबत ते उत्तर द्यायला मागत नाही. 2 दिवस झाले संपर्क करतोय आम्ही, पण ते उत्तर द्यायला का मागत नाही याची काही माहिती आहे का तुम्हाला?
नाही, याबाबत मी हे सांगेल की ग्रामपंचायतचे प्रमुख पदाधिकारी हे अप्रत्यक्षपणे काही बोलतात, आरोप करतात, कसंही बोलतात. आज आमच्यासारखा एवढा तळमळीनं रात्रंदिवस काम करतो, पण माझीसुद्धा ते बदनामी करतात, माझ्यावर आरोप करतात, नाही असं नाही. गावाचा प्रमुख रस्ता खुला करताना मदत केली आणि रस्ता खुला करताना पळून गेले. आज ह्याही रस्त्यात उपोषणाला ते पाठ फिरवली त्यांनी, तिकडं फिरकले नाही. आणि आज रोजी ग्रामपंचायतचे 4 सदस्य पंचायत समितीच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत. मी काल त्यांची भेट घेऊन आलो, कारण मी एक तंटामुक्ती अध्यक्ष आहे. माझी एक नैतिक जबाबदारी आहे की त्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रश्नांची विचारपूस करणे. त्या पद्धतीनं मी गेलो, विचारपूस केली, परंतु मी त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही गेली 2.5 वर्ष खांद्याला खांदा लावून एकत्र काम केले आणि आज रोजी 2.5 वर्षांनी तुम्ही का हे प्रश्न घेऊन बसलात. हेच प्रश्न मी 1.5 वर्ष BDO असेल, CO असेल, मंत्रालय असेल यांच्याकडे चौकशी लावलेली आहे. अनेक याच्यात अनियमितता आहे, भ्रष्ट कारभार झालेला आहे, अंधाधुंदी कारभार झालेला आहे, मनमानी पद्धतीनं कामकाज झालेलं आहे, इतर सदस्याला विश्वासात न घेता कामकाज झालेलं आहे.
उपसरपंच यावर उत्तर का देत नाही?
तो एक ग्रामपंचायतचा भाग आहे, मी त्याच्यात अधिक न बोललेलं उत्तम राहीन. कारण की हे थोडक्यात सांगेन की हे ठराविक पूर्ण एका माळेचे मणी आहेत. वैयक्तिक यांच्या काय अशा अपेक्षा असतील हे त्यांचं त्यांना माहिती आहे, परंतु मी पूर्ण ग्रामपंचायतलाच सांगितलेलं आहे की तुम्ही अकार्यक्षम आहात. आज रोजीपर्यंत एवढे रस्त्याचे प्रश्न गंभीर झालेत. दसक्रिया घाटाची आमची कालची परिस्थिती सांगतो तुम्हाला. ओढ्याला पूर आला, रस्ता बंद आहे. आम्हाला दसक्रिया 2 किलोमीटर अंतरावरून चिखल तुडवत दसक्रिया करावी लागली. ही आमची भयानक अवस्था आहे. आज स्मशानभूमीचा घाट आमचा एकदम वाईट स्थितीत आहे. आमच्या गावामध्ये आज अशी परिस्थिती आहे का विकास कामं भरपूर आली. आदरणीय नामदार साहेबांनी पाहिजे तेवढी विकास कामं दिली. आधीच्या पंचवार्षिकमधली आज रोजी 75% विकास कामं झालेली आहेत. रस्ते असतील, RR Patil आबांचं सभागृह असेल, ग्राम सचिवालय असेल किंवा कॉन्क्रीटचे रस्ते असतील, असे जलजीवन मिशन दोन्ही पाणी पुरवठा योजना असतील, ही आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मिळाली. परंतु यांनी जी कामं केली ती त्यामध्ये बरीचशी अनियमितता आहे, त्यामध्ये बराचसा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याबाबत BDO मॅडमनी चौकशी लावली, परंतु मलासुद्धा 1.5 वर्ष झाले अद्याप अहवाल प्राप्त झालेला नाही आहे. मी त्याच्याकडे अजून गांभीर्याने पाहिलेलं नाही. माझ्या डोळ्यापुढं माझे रस्ते आहे, पूर्व शेत शिवार पानंद रस्ते आज माझ्या आदिवासी बांधवांचे सर्वांगीण बंद झालेत. आज पावसाळा सुरू झाला आहे, आज त्यांना शेतीत न्यायला अवजारं नेता नाही येणार, त्यांच्या कुटुंबाची त्यांची त्रेधा होणार आहे, शालेय विद्यार्थ्यांचे हाल होणार आहे, ज्येष्ठांचे हाल होणार आहे. म्हणजे अशा अनेक समस्या गंभीर आवासून पाहतात आणि मी पूर्ण त्याच्याकडं फोकस करून आहे. मी रात्र आणि दिवस रस्ते खुले करण्याबाबतच मी लढत आहे. मला ग्रामपंचायत हा विषय गौण समजतो मी, कारण आज जर परिस्थिती पाहिली तर आमच्या ग्रामपंचायतमध्ये कुठलाही एकोपा राहिलेला नाही. आज प्रमुख पदाधिकारी यांच्या मागं एकही सदस्य नाही. आज त्या ग्रामपंचायतमध्ये 2 गट निर्माण दिसतात, 4 सदस्य इकडे बसलायत, सरपंच उपसरपंच तिकडे बसतायत. काय चर्चा चालल्यात, काय मिटिंगा होतात, काय ठराव होतात, मी आज त्याच्याकडे लक्ष देणार नाही, कारण माझ्यापुढे माझा आदिवासी बांधव.
माझा हिंदू महादेव कोळी, माझा हिंदू ठाकर, माझा कातकरी बांधव यांचे जे प्रश्न आहे, रस्त्यांचे प्रश्न आहे, ते मी सोडवण्यासाठी माझ्या जीवाची बाजी लावणार आणि मी ते सोडवणारच हे ठाम सांगतो. आणि जर योग्य मुदतीत रस्त्याचे प्रश्न सुटलेच नाही, प्रलंबित राहिले किंवा अन्य बाबींवर लांबत राहिले, तर मी माझ्या आदिवासी शेतकऱ्यांना घेऊन आत्मदहन करणार, याच्यावर मी ठाम आहे. धन्यवाद. त्याच पद्धतीने आज रोजी आमचे सर्व शेतशिवारातील ग्रामस्थ आदरणीय प्रांतसाहेब यांच्या कार्यालयाला भेट दिली, त्यांना निवेदन दिलं. स्व आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याही कार्यालयाला भेट दिली, त्यांनाही निवेदन दिलं. आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनाही फोनद्वारे चर्चा केली, प्रांतसाहेबांशी चर्चा केली आणि विनंती केली की साहेब, पावसाळा चालू झालेला आहे, आमचे रस्ते अद्यापही बंद आहेत, आमचे तात्काळ खुले करून मिळावे. त्यांनी आमच्या सर्वांगीण गोष्टीची दखल घेतलेली आहे. त्याच आणि मी हे आवर्जून सांगेल की मी ज्या अर्थी 5 वर्ष रस्ते खुले करण्याकामी संघर्ष करत आहे, माझे शेतशिवारातील ग्रामस्थ 8 ते 9 वर्ष संघर्ष करत आहे, परंतु मी आवर्जून सांगेन की आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि माजी महसूल मंत्री <coughs> आदरणीय राधाकृष्ण विखे यांचीसुद्धा मला खूप मोलाचं सहकार्य आहे. त्यांनीसुद्धा ह्या विषयाला चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा केला, सातत्याने फोन केले. त्याचप्रमाणे आदरणीय कलेक्टर साहेब, डुडी साहेब यांनीसुद्धा खूप दखल घेतली आणि ज्या ज्या वेळेस मी भेटत गेलो त्या त्यावेळेस त्याचा पूर्णपणे आढावा घेत गेले की संबंधित रस्ते का खुले होत नाही. स्थानिक अधिकाऱ्यांना फोन करत गेले, महसूल मंत्री फोन करत गेले आणि हे खरोखर वरिष्ठांनी जे सहकार्य दाखवलं त्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं की मी प्रत्येक आठवड्याला महसूल मंत्री महोदयांकडे मंत्रालयात कलेक्टर विभाग आणि इतर न्यायिक विभागांना सातत्याने पाठपुरावा करून मुबलक कागदपत्रके दाखल करून आज रोजी जो काही शासन आदेश 22 मे रोजी 2025 रोजी आहे ते खरा विजयाला पात्र आहे. आणि महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगेल की आज महाराष्ट्र शासनाने आपल्या शेतशिवार पाणंद रस्त्यांबाबत एक अधिकृत रुंदीचं पाणंद रस्ता खुला बाबत प्रोसिजर केलेली आहे. आपण सर्वांनी हीच मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.